घरातील उंबरठा असा असेल तर बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरीही ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबवून ठेवता यावे म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते. उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची नित्यपूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीची दोन बोटे काढली जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धनधान्य समृद्धी घेऊन यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतले जाते. अतिथी असो किंवा अन्य कोणीही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरठा ही सीमारेखा आखून दिली आहेत. घरातल्या व्यक्तीची अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराचा उंबरठा ओलांडून येऊ शकते. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांना वेळेचे, संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे, त्यांच्याकडून चुकीचे पाऊल उचलले जाऊ नये म्हणून पूर्वी सातच्या आत घरात ही शिस्त लावलेली असे. सात नंतर घरातील कोणीही सदस्य कामाशिवाय घराचा उंबरठा ओलांडत नसे. आज काळ बदलला आहे. आताच्या व्यस्त जीवनशैलीमुळे सातच्या आत घरात हा नियम लागू करणे शक्य नाही. तरी देखील घराचा उंबरठा आजही घराची शिस्त, संस्कार याची आठवण करून देतो. बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरी ते घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो अशी पूर्वपार श्रद्धा आणि लोकांना आलेला अनुभव आहेत. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते असे वास्तुशास्त्रज्ञ सांगतात. म्हणून घराच्या आतील खोल्यांना उंबरठा नसला तरी चालेल, परंतु प्रवेशद्वाराला उंबरठा अवश्य बनवून घ्या. असे म्हटले जाते की आपल्या घरात निरंतर लक्ष्मी वास राहावा ह्यासाठी पूर्वीच्या काळी उंबरठ्याची नेहमी पूजा केली जात असे व त्याचबरोबर घर बांधत असताना विशिष्ट मुहूर्तावर उंबरठा पूजनाचं घर बांधलं जात असे. काही प्राचीन मंदिरामध्ये आपण गेलो तिथे आधी उंबरठा नमस्कार करून मगच आत प्रवेश केला जातो. त्याशिवाय आपण मंदिरात प्रवेश करू शकत नाही. त्याचप्रमाणे कोणतीही बाहेरची व्यक्ती घरात प्रवेश करताना उंबरठा ओलांडून आत यावी अशी आपल्या घराची रचना असावी, म्हणजे घराला उंबरठा असावा. गृहप्रवेश करतो जेव्हा आपण वास्तुशांती करत असतो तेव्हा ब्राह्मण सुद्धा आपल्याला आपल्या उंबरठ्याला ओलांडून उजवा पाय आतमध्ये घ्यायला सांगतो. म्हणून आपल्या मुख्य दाराला उंबरठा असायलाच हवा. उंबरठ्यामुळे कितीतरी सकारात्मक शक्ती आपल्याला प्राप्त होत असतात.
आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाऊन घरात सकारात्मक ऊर्जाचा साठा यावा ह्यासाठी उंबरठा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. ज्या घरामध्ये उंबरठा असतो त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीच वास करत नाही व त्याचबरोबर धनाची देवता माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करते असे म्हटले जाते. ज्या घरामध्ये उंबरठा नसतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी जास्त वेळ थांबत नाही आणि अशा घरामध्ये नेहमी गरिबी, दारिद्र्य, कंगाली येत असते. उंबरठा आपल्याला संयम व संस्कार शिकवत असतो. ज्या काही वाईट शक्ती असतात उंबरठा त्यांना आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही असे प्राचीन शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे. तसेच आणि क्षेत्रामध्ये उंबरठाचा योग्य प्रकारे वेगवेगळ्या उपाय सुद्धा सांगण्यात आलेला आहेत. घराचे बांधकाम करताना उंबरठ्याखाली पितळेचा तार टाकला तर त्याचे खूप शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्यातून आपल्याला शक्ती येते. शक्य असल्यास लाकडी उंबरठा बनवावा, परंतु आता काळानुसार वेगवेगळे बदल सुद्धा झालेले आहेत. लाकडी उंबरठा असल्याने आपण आपल्याला त्याचे फळ सुद्धा चांगले मिळते, परंतु आता अनेक जण वेगवेगळ्या धातूंचे उंबरठा बनवत असतात. असे म्हणतात की जेव्हा आपण उंबरठ्यातून घराबाहेर जात असतो तेव्हा उंबरठा आपल्याला प्रश्न विचारतो की आपण नेमके कोणते कार्य करायला जात आहेत, कोणते वाईट कार्य करत नाही ना. जेव्हा आपण आपल्या घरी येत असतो तेव्हा उंबरठा आपल्याला विचारत असतो, तू बाहेर कोणते काम केले आहेस, चुकीच्या कामातून पैसा धन मिळवून आणलेला नाही ना. म्हणजेच की आपल्या वाईट कर्मावर उंबरठ्यामुळे लगाम बसतो. आपल्या घरातील सवासणी स्त्रियांनी उंबरठा पुसून उंबरठ्याची हळद कुंकूने पूजा करणे गरजेचे आहे. त्यानंतर दोन्ही बाजूला हळद कुंकूने स्वास्तिक काढावे व त्यावर काही अक्षदा व्हायला हव्यात. असे करणे शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते आणि जर आपल्या घरामध्ये नकारात्मक व कोणतीही बाधा असेल तर ती त्वरित निघून जाते. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना चांगले आरोग्य प्राप्त होते. म्हणून आपले घर बांधताना आधी आपल्या घराला उंबरठा बांधणे गरजेचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा. उंबरठा हा घराच्या सीमारेषाचे प्रतीक आहे. किडा, मुंगी, सरपटणारे प्राणी यांच्यापासून घराचे संरक्षण व्हावे, तसेच अदृश्य शक्ती आपल्या घरात प्रवेश करू नये यासाठी उंबरठा खूप महत्त्वाचा आहे. या अदृश्य शक्तींना आपल्या घराबाहेरच रोखण्याचे काम उंबरठा करत असतो.
त्यामुळे प्रत्येक घराला उंबरठा असायलाच पाहिजे. आता पाहूया हा उंबरठा कसा असावा. मित्रांनो, सध्या अनेक घरामध्ये मार्बल किंवा कडप्प्याचे उंबरठे बसवले जातात, पण वास्तुशास्त्र त्यानुसार आपल्या घराचा लाकडाचा उंबरठा असावा. तुम्ही जुन्या काळात देखील पाहिला असेल, प्रत्येक घराला लाकडाचे उंबरठे हे असायचे. कडप्पा किंवा मार्बल उंबरठे हे हल्लीच्या काळात आलेले आहेत, पण लाकडाचा उंबरठा हा उत्तम मानला जातो. उंबरठा संबंधीचे अनेक नियम आपण ऐकले असतील, जसे की उंबरठ्यावर बसू नये, उंबरठ्याला पाय लावू नये, उंबरठ्यावर उभं राहू नये, शिंकू नये, तसेच आपल्या घरात येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत उंबरठ्यावर उभे राहून करू नये. तेव्हा आपल्या घरामध्ये उभं राहून त्यांचे स्वागत करावे आणि ते जेव्हा बाहेर जातील तेव्हा घराच्या बाहेर उभं राहून आपल्या घराचा उंबरठा रोज स्वच्छ करावा. उंबरठ्याजवळ रांगोळी काढावी. ज्या घरामध्ये उंबरठ्याची दररोज पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीची स्थायी निवास राहतो. त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. तसेच तर आपण उंबरठ्याजवळ रांगोळी काढली तर घरातील वातावरण प्रसन्न वाटते. उंबरठा पाहून, रांगोळी पाहून बाहेरच्या व्यक्तींना देखील घरातील वातावरणाचा अंदाज येतो. मित्रांनो, अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या घरावरून नारळ ओवाळून तो उंबरठ्याच्या जवळ अवश्य फोडावा. त्यामुळे आपल्याला घराला कोणाचीही वाईट नजर लागत नाही. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या सोबतच आपल्या घरातील जे टॉयलेटचे बाथरूम आहे तिथे देखील उंबरठा असायला हवा. जुन्या काळात देखील टॉयलेट हे घराबाहेर असायचे, त्यामुळे तिथून येणारी नकारात्मक शक्ती आहे ती घरामध्ये प्रवेश करत नव्हती.